wakad police station Pimpri Chinchwad यांनी सुमारे 20 लाख रुपये किमतीचे वेगवेगळ्या कंपनीचे 120 मोबाईल महाराष्ट्र व इतर राज्यातून शोध घेऊन नागरिकांना परत केले. आजच्या आधुनिक काळात मोबाईल ही चैनीची वस्तू न राहता गरजेची वस्तू झाली असून दैनंदिन व्यवहार, संपर्क, करमणूक, फोटो याकरिता मोबाईलचा अविरतपणे वापर होत असतो. मोबाईलसोबतच प्रत्येक व्यक्ती खूप संवेदनशील असते. मोबाईल हरवला, चोरी झाला अथवा गहाळ होताच संबंधित व्यक्तीला होणारे दुःख व काळजीसह तो police स्टेशन येथे मदतीकरिता येत असतो. pimpri Chinchwad police आयुक्तालय हद्दीमध्ये नागरिकांचे गहाळ आणि चोरी झालेल्या मोबाईल फोनचा सर्वतोपरी शोध घेऊन ते नागरिकांना परत मिळवून देण्याबाबत विनयकुमार चौबे, police आयुक्त pimpri Chinchwad, डॉक्टर शशिकांत महावरकर, police सहआयुक्त, वसंत परदेशी, अप्पर police आयुक्त यांनी pimpri Chinchwad police आयुक्तालयाच्या हद्दीमध्ये विशेष मोहीम राबवण्याबाबत आदेशित केले होते. त्या अनुषंगाने श्री विशाल गायकवाड, police उपायुक्त, सुनील कुराडे, सहाय्यक police आयुक्त, वाकड विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली वाकड police ठाण्याचे वरिष्ठ police निरीक्षक निवृत्ती कोलटकर यांनी नागरिकांचे चोरी व गहाळ झालेल्या मोबाईल फोनचा शोध घेऊन ते नागरिकांना परत मिळवून देण्याकरिता प्रयत्न केले व ते यशस्वी झाले. शहाजी धायगुडे, police शिपाई कौंतेय खराडे व police शिपाई प्रमोद नायके यांचे एक विशेष पथक तयार केले गेले होते. सेंट्रल इक्विपमेंट आयडेंटिटी रजिस्टर्ड या पोर्टलद्वारे गहाळ झालेले मोबाईल ट्रेस करून हे पिंपरी चिंचवडसह महाराष्ट्रातील वेगवेगळे जिल्हे तसेच बिहार, कर्नाटक, राजस्थान, गुजरात, आंध्र प्रदेश, तेलंगणा, मध्य प्रदेश येथे ट्रेस झालेले मोबाईल जे व्यक्ती वापरत आहेत किंवा ज्यांच्या ताब्यात आहेत त्यांच्याशी संपर्क करून मोबाईल परत करण्याबाबत सांगितले. तसेच प्रसंगी कायद्याचा धाक दाखवून महाराष्ट्रासह इतर राज्यातून काही मोबाईल परत मागविले आणि अनेक मोबाईल प्रत्यक्ष जाऊन हस्तगत करण्यात आले. मागील 2 महिन्यांमध्ये वाकड police ठाण्याकडून सुमारे 20 लाख रुपये किमतीचे 120 मोबाईल हस्तगत करण्यात आले असून यापुढेही अशीच मोहीम राबवून नागरिकांचे गहाळ झालेले व चोरी झालेल्या वस्तू किंवा मोबाईल परत करण्यासाठी कार्यवाही चालू आहे, असे पोलिसांनी सांगितले. नागरिकांना मोबाईल परत मिळाल्याने त्यांनी पोलिसांप्रती समाधान व्यक्त करून pimpri Chinchwad पोलिसांचे आभार मानले आहे.
All the staff of defense and civilians, we are interested and they are also showing the interest for the such work of unity. So I am proud of all of staff and all members we are living here. They give the respect to the same respect to the defense and civilians. Thank you very much.
सदरची कामगिरी विनयकुमार चौबे, police आयुक्त pimpri Chinchwad, डॉक्टर शशिकांत महानवर, police सहआयुक्त, वसंत परदेशी, अप्पर police आयुक्त, विशाल गायकवाड, police उपायुक्त, सुनील कुराडे, सहाय्यक police आयुक्त, वाकड विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली वाकड police ठाण्याकडील निवृत्ती कोलटकर, वरिष्ठ police निरीक्षक, police हवालदार शहाजी धायगुडे, police शिपाई कौंतेय खराडे व police शिपाई प्रमोद गायके यांनी महत्त्वाचे काम पाहिले.
मागील 2 महिन्यामध्ये वाकड police स्टेशनच्या हद्दीतून चोरीस गेलेले, गहाळ झालेले जे मोबाईल आहे ते वाकडच्या पथकातर्फे हस्तगत करण्यात आलेले आहे. यामध्ये तब्बल 20 लाख रुपये किमतीचे 105 मोबाईल हे आज आपण वाटप करत आहोत. नागरिकांमध्ये समाधानाची भावना दिसून येत आहे आणि यामध्ये जे आमच्या टीमने काम केलं आहे त्यांना आम्ही ॲप्रिसिएशन आणि रिवॉर्ड देणार आहोत.
सर, नागरिक अनेक वेळा मोबाईल चोरीला गेले की आम्हाला भेटणार नाही या भीतीने पोलिसांकडे जात नाही किंवा पोलिसांना पैसे द्यायला लागतात, त्यांना काय आव्हान करणार?
नाही, असं काही सत्य नाही आहे. आता जे नागरिकांशी संवाद साधला तर त्यामध्ये सकारात्मक भावना दिसून येत आहे. CEIR portal आहे, सेंट्रल इक्विपमेंट आयडेंटिटी रजिस्टर. या पोर्टलवर नोंद केल्यानंतर त्यामध्ये पुढील तपास होतो आणि प्रत्येक police स्टेशनला माननीय police आयुक्त यांच्या निर्देशाप्रमाणे त्यांच्या मार्गदर्शनाखाली पथक तयार केलेलं आहे. ते पथक अहोरात्र मेहनत घेतं आणि आपण बघतो की हे जे मोबाईल आहे महाराष्ट्रातच नाही तर महाराष्ट्राबाहेर मध्य प्रदेश, तेलंगणा, राजस्थान इथपर्यंत हे चोरीचे मोबाईल विकले गेले होते. त्या ठिकाणाहून ते police स्टेशनच्या टीमने परत आणलेले आहेत आणि आज ते संबंधित जे नागरिक ज्यांचे मोबाईल गेले होते त्या नागरिकांना ते आपण परत केलेले आहेत.
विविध घडामोडींचा वृत्तांत जाणून घेण्यासाठी पाहत रहा Sangava. सबस्क्राईब करा Sangava.